या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ऑनलाईन सट्टा चालवत असल्याप्रकरणी नारायणगाव येथील व्हिजन गॅलेक्सी इमारतीतून 101 जणांचा लोकल क्राईम ब्रँच व नारायणगाव पोलिसांनी तपास केला होता. सदर आरोपींचा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जुन्नर न्यायालयात खटला चालवण्यात आला. त्यात आरोपींचे वकील राजेंद्र कोल्हे यांनी सदर 101 जणांना जामीन मिळावा असा युक्तिवाद केला, तर सरकारी वकील यांनी या संदर्भात आपली बाजू मांडली आहे. पाहुयात सरकारी वकील सिकंदर गुमानेरकर यांनी याबाबत दिलेली सविस्तर माहिती.
नमस्कार, मी सिकंदर अशोक गुमानेकर, विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता, जुन्नर न्यायालय. काल गुन्हा रजिस्टर नंबर कलम 155/2024, भारतीय दंडविधान कलम 420, 405, 464, 465, 467, 468, 471, 120 ब सह महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम 1887चे कलम 4 व 5 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000चे कलम 66 सी प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 99 आरोपी होते. त्यापैकी 5 आरोपींना काल मेहरबान कोर्टाने कोठडी दिलेली आहे, पोलीस कोठडी दिलेली आहे आणि उर्वरित 88 जे आरोपी होते त्या 88 आरोपींना न्यायालयीन कोठडी दिली होती. न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर त्यांचे जे वकील होते श्री राजेंद्र कोल्हे साहेब, त्यांनी त्यांचा जामिनाचा अर्ज ठेवला होता. तो जामिनाचा अर्ज मेहरबान कोर्टाने तो रद्द केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे. कारण ते सदरचे जे जेवढे पण सर्व जे आरोपी होते ते आरोपी बाहेरच्या राज्यातले असल्यामुळे त्यांना जामीन झाला असता तर ते पुढे भेटून आले नसते आणि सदर हे प्रकरण आहे हे गंभीर असल्यामुळे सदर प्रकरणाचा तपास चालू आहे आणि पुढे तपासामध्ये आणखी त्यांची कधी गरज लागली असती तर ते भेटून आले नसते किंवा पुढचा तपास करता आला नसता. म्हणून मेहरबान कोर्टाने सर्व गोष्टींचा सर्व परिस्थितीचा विचार करून सदरचा जो जामीन अर्ज आहे तो नामंजूर केलेला आहे. आणि जे 5 आरोपी होते त्यामध्ये कुणाल सुनील भट, दुसरा आहे समीर युनुस पठाण, तिसरा राशीद कमाल शरीफ फुल्ला, चौथा अमजद खान सरदार खान आणि पाचवा यश राजेंद्र सिंग चौहान यांना मेहरबान कोर्टाने 4 दिवसाची PC दिलेली आहे. तरी सदर प्रकरणाचा तपास चालू आहे आणि बघूयात पुढे पोलीस काय तपास करतात आणि मेहरबान कोर्टासमोर काय आणतात.
हा तपास ना पोलिसांच्या बाबतीत कोणाकडे दिलेला आहे?
तपासी अधिकारी अविनाश शिळीमकर जे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा आहे यांच्याकडे आहे. ते पुणे ग्रामीण पोलीसला स्थानिक गुन्हे शाखेला ते पोलीस इन्स्पेक्टर आहे अविनाश शिळीमकर यांच्याकडे तो तपास आहे.
सर, या प्रकरणात काही आरोपी फरार सुद्धा आहेत. ते फरार असणारे आरोपी कोण आहेत आणि मुख्य आरोपी या सगळ्या गोष्टींमध्ये कोण आहेत?
हां, याच्यामध्ये 3 फरार आरोपी आहेत. त्यापैकी एक आहे राज बोकरिया, दुसरा आहे ऋतिक सुरेश कोठारी आणि तिसरा आहे सलमान मिरजकर पठाण. तिघंही राहणारे जुन्नर आणि नारायणगावचे आहेत.
हे 3 आरोपी आहेत, ते मुख्य आरोपी होते. त्यामध्ये मुख्य आरोपी असू शकतात, कारण तपासान्वये ते सर्व गोष्टी समोर येतीलच. हे 3 आरोपी फरार आहेत आणि याच्यामध्ये 3 आरोपी जे होते ते ज्युव्हेनाईल होते, विधी संघर्षित बालक होते. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटक केलेली नाही, त्यांना नोटीस दिलेली आहे.
24 तासाच्या आत आरोपींना कोर्टासमोर हजर करायला पाहिजे होतं, पण ते केलं गेलं नाही.
हजर केलं पाहिजे होतं असं सरकार आरोपींच्या वकिलांचं मत होतं.
नाही, त्यांना जे गुन्हा जो घडला होता तो फेब्रुवारी 2024पासून दिनांक 15/5/2024 12:45 वाजेपर्यंत घडला होता. 15 तारखेला त्यांना रात्री 12:45 वाजता त्यांच्यावर त्यांना गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे दुसऱ्या दिवशी त्यांना हजर करणं गरजेचं होतं, पण 88 ते 88 आरोपी असल्यामुळे त्यांना सर्वांना मेहरबान कोर्टामध्ये हजर करणं पोलिसांना शक्य होत नव्हतं. शक्य झालं असतं, पण मेहरबान कोर्टाने त्या सर्व गोष्टींची दखल घेतली आणि त्यांचा जो रिमांड होता तो VCवर केला करण्यात आलेला.
पोलीस तपासामध्ये वकील साहेब, हा जो प्रकार सुरू आहे हा किती महिन्यांपासून सुरू होता आणि किती मुद्देमाल एकंदर या सगळ्या गोष्टीमध्ये ताब्यात घेण्यात आलेला आहे?
याच्यामध्ये सदरची जी घटना आहे ती 16/5/2024ला हा गुन्हा दाखल झाला आणि ही फेब्रुवारी 2024पासून 15/5/2024पर्यंत एकूण घडत होती. सदर या प्रकरणामध्ये 62,74,500 रुपयाचा एकूण मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे एक 45 लॅपटॉप आहेत, 89 हे मोबाईल आहेत आणि 101 जे मोबाईल आहेत ते 101 आरोपींचे मोबाईल आहेत, चार्जर आहेत, मोबाईल चार्जर आहेत, राउटर आहेत, DVR आहेत, टेबल खुर्च्या अशा एकूण आणि 452 बँकेचे एकूण पासबुक आणि चेकबुक भेटलेले आहेत. त्यामुळं या सर्व गोष्टींची जी रक्कम किंमत आहे त्या सर्व मुद्देमालाची ती 62,74,500 रुपये अशी आहे. तर
वकील साहेब, एकंदर हा सगळा प्रकार जो आहे हा कशा पद्धतीने त्या ठिकाणी चालला होता?
हा सर्व तपास पोलीस करत आहे. पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि आता तपास जो आहे तो प्राथमिक टप्प्यात असल्यामुळे या सर्व गोष्टींचा जो काय तपासामध्ये या सर्व गोष्टी निष्पन्न होतील त्यावेळेसच मी काय सांगू शकतो, आता काय सांगू शकतो.
आता या प्रकरणामध्ये सध्या पोलीस कोठडी मिळालेली आहे, पुढे या प्रकरणामध्ये काय होऊ शकतं?
4 आरोपींना जी पोलीस कोठडी मिळालेली आहे त्या 4 आरोपींना 4 दिवसानंतर त्यांना मेहरबान कोर्टामध्ये हजर केल्यानंतर पोलिसांनी 4 दिवसामध्ये काय त्यांच्याकडे तपास केला तो तपास जेव्हा मेहरबान कोर्टासमोर येईल त्यानंतरच पुढचा जो काही निर्णय घेतला जाईल.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.